संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण मिक्स भाजी बनवतो, भोगीची भाजी त्याला म्हणतो. अगदी सोप्या पद्धतीने आज मी सांगणार आहे आणि कमी मसाल्यात आणि कमी तेलामध्ये आपण बनवून तयार करणार आहोत. एकदम कुकरच्या एका शिट्टीमध्ये आपण याला बनवणार आहोत. ही पहा, अगदी स्वादिष्ट आणि टेस्टी भाजी बनवून तयार होते. चला तर आपण साहित्य पाहूया आता काय काय घेतलेलं आहे. आणि ही भाजी चवीला खूप चविष्ट लागते. आता इथे मी बेसिक साहित्य घेतलेले आहे. इथं वालपापडी घेतलेली आहे, दोन तीन प्रकारची बीन्स, घेवडा, गवारीच्या शेंगा, ह्या सगळ्या साहित्य घेतलेले. एक कद्दू कट करून घेतलेला आहे आणि इथे टोमॅटो, कांदा हे आपण बेसिक साहित्य कट केले घेतले. हे गाजर मी बारीक कट करून घेतलेले. आता बियामध्ये इथे मी राजम्याच्या बिया, आपलं वाटाणा, हरभरा, तुरीचं सो दाणे क सोलून घेतलेले होते मी ते, आणि त्याचबरोबर पावटा आणि ह्या काळ्या घेवड्याच्या शेंगा आहेत. यामध्ये साहित्य तुम्ही कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकतात. हे सगळं मी पाण्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे. ह्या शेंगा मी सोलून घेतलेल्या आहेत. आता इथे मी दोन तीन प्रकारच्या वालाच्या शेंगा, गवारीच्या शेंगा, फ्लावर, गाजर बारीक कट करून घेतलेला आहे आणि हे अशा पद्धतीने मी याला धुवून पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. इथे गवारीच्या शेंगा देखील मी दोन प्रकारच्या घेतलेल्या होत्या. आता त्याच साहित्यात आपल्याला बटाटा कट करून टाकायचा आहे. इथे मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे मी, तो देखील आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता त्याचबरोबर इथे बारीक कांदा कट करून घेणार आहे मी तडक्यासाठी, म्हणजे भाजीच्या फोडणीकरिता. आता एक मीडियम साईजचा कांदा बारीक चॉप करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक किंवा दोन कांदा देखील कट करू शकता. त्याचबरोबर इथे मी एक टमाटो देखील बारीक कट करून घेणार आहे. ही भाजी अगदी पारंपरिक आणि अगदी सोपी आणि चवीला एकदम स्वादिष्ट लागणार आहे. आता इथे मी टमाटो देखील कट करून घेत आहे. बाकीचं साहित्य काय काय घेतलेले ते देखील मी तुम्हाला व्हिडिओला सा करत करत सांगणार आहे. आता इथे मी कद्दू घेतले, अगदी थोडा टाकणार आहे मी नावाला. आमच्या इकडे ऊस आणि काय म्हणतात वाळूक देखील टाकतात. इथे मी थोडासा पेरूचा तुकडा टाकणार आहे, इतका चार पाच असे छोटे छोटे स्लाइस कट करायचे आणि ते देखील आपल्याला भाजीमध्ये टाकायचे आहे. याने भाजीची चव खूप छान येते. आता इथे भाजीसाठी बेसिक मसाला तयार करणार आहे, अगदी सोप्पा. इथे मी थोडीशी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक चम्मच तीळ आणि एक चम्मच खोबरं. आता हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी हलकंसं भाजायचं आहे, खूप कच्चंही नाही, खूप जास्तही नाही, अगदी असं ह्या पद्धतीने जोपर्यंत तेल चटचट उडत नाही तोपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे. आता तोपर्यंत आपलं शेंगदाणे खोबऱ्याचं मिश्रण आपलं थंड होत आहे, तोपर्यंत इथे मी वांगे कट करून घेत आहे. वांगे मी शेवटी कट करत आहे, कारण की वांगे हे काळे पडतात म्हणून मी हे शेवटी कट केलेले आहे. आता हे आपण छान सगळं थंड झालेलं आहे मिश्रण, ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून हे असं जाडसर मिश्रण वाटून घेतलेलं आहे. यात मी पाणी अजिबात टाकलेलं नाही.
आता कुकर घ्यायचं आहे आपल्याला, त्यामध्ये दोन चम्मच तेल टाकायचं आहे, मोहरी टाकायची आहे आणि जिरं देखील टाकायचं आहे. हे छान तडतडलं की यामध्ये मी कांदा टाकणार आहे, जो की आपण बारीक चिरून घेतलेला होता. आता हे छान आपल्याला तेलावरती ब्राऊन रंगापर्यंत करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी कढीपत्त्याची पानं टाकत आहे. आता याला छान आपण मिक्स करून घेऊया. आता कांदा आपला हलकासा बा पिंकिश झाला की यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. मी एकच चम्मच आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि ते देखील आपल्या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. आता यानंतर आपण थोडंसं हिंग टाकून घेऊयात आणि मीठ टाकायचं एक चम्मच आणि आपण लाल तिखट पण यामध्ये टाकणार आहोत एक चम्मच. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये मिक्सरला फिरवलेलं मिश्रण टाकणार आहोत. हे पहा, इथे शेंगदाणे, तीळ आणि खोबऱ्याचं आपण मिश्रण केलं होतं ते टाकायचं आहे आणि ते देखील आपल्या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. अगदी एक दोन मिनिटभर आपण याला परतून घेणार आहोत. आता हे छान कोरडंच आहे मिश्रण. आता याला आपण छान थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे मी गरम मसाला टाकलेला आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा मसाला टाकू शकता. मसाला मी इथे दोन चम्मच टाकलेला आहे. तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा तुमच्या गोडा मसाला, तुमच्या आवडीचा कुठलाही मसाला टाका, त्याने चव छान येते. आता इथे मी मिक्सरचा पॉट विसळून पाणी टाकलेलं आहे. अगदी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे आणि परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण भाज्या टाकून घेणार आहोत. सुरुवातीला मी दाणे टाकून घेतलेले आहे सर्व प्रकारचे. त्यानंतर वांगी, इथे मी बोर आणि पेरू टाकलेला आहे. त्यानंतर कद्दू, बटाटा, गाजर आणि इथे मी आपण सगळ्या शेंगा आणि फ्लावर टाकलेला आहे. आणि आता हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. बरं, या ठिकाणी तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या टाका. आता मला ज्या अवेलेबल झाल्या मी त्या घेतलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या भाज्या देखील ॲड केल्या जातात, पण मला जे बाजारामध्ये जे भेटल्या गोष्टी त्याच मी यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आणि आता इथे मी ऊस नव्हता म्हणून मी थोडासा गूळ पावडर टाकलेली आहे आणि छान मिक्स करून घेऊन यामध्ये मी थोडंसं पाणी टाकत आहे. आपण ही ना अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही, अगदी हलकीशी रस थोडंसं ग्रेव्ही करणार आहोत ह्या भाजीला, अगदी थोडी. आता हे छान मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण इथे मी लावून घेणार आहे. त्याचबरोबर या स्टेजला आपल्याला मीठ चेक करायचं आहे. मला इथं थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही जर भाजी बनवली ती अगदी छान आणि चवीलाही खूप मऊ रसरशीत भाजी बनवून तयार होती. ते पहा, अगदी मी थोडं पाणी टाकलेलं आहे, जितकं की आपलं भाज्या सगळ्या थोड्याशा पाण्यामध्ये बुडतील. आता इथे मी कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि अगदी दोनच शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला कुकरच्या, जास्त नाही. हे पहा, दोन शिट्ट्यामध्ये आपली भाजी एकदम परफेक्ट होत आहे. आता इथे साईडला कुकरला आपली भाजी कुकर शिट्ट्या दोन झालेल्या आहेत आणि कुकर थंड होईपर्यंत मी काय केलेले इकडे तीळ लावून बाजरीच्या भाकरी देखील केलेल्या आहेत. कारण घरी बाजरीच्या भाकरी सर्वांना आवडतात म्हणून मी बाजरीच्या भाकरी मस्त आपल्या तीळ लावून केलेल्या आहेत. इथे बघू शकता टम्म फुगलेली आहे आपली बाजरीची भाकरी आणि आपली भोगीची भाजी पण तयार आहे. इथे पहा कुकरचं झाकण आता मी काढलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि इथे पहा किती घट्टसर दाट चविष्ट आपली भाजी बनवून तयार आहे. इथे आपण बोर देखील त्यामध्ये टाकलेले होते, ते देखील वरती मस्त फुलून आलेले आहेत. हे पाहू शकता आपण, बटाटा पण एकदम मऊ वाफून एकदम शिजलेला आहे, छान एकदम टेस्टी भाजी आपली बनवून तयार आहे. कमी मसाल्यात, कमी तेलात आणि कमी वेळेमध्ये आपली ही भाजी बनवून तयार आहे. आता एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे. तुम्हाला आपली ही मिक्स भोगीची भाजी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा भाजी कशी झाली. एकदम चविष्ट ही भाजी भाकरीसोबत लागत होती, एक नंबर बनवून तयार झालेली होती. तुम्ही अशाच एकदम सोप्या पद्धतीने करा, कुठेही अवघड मसाला करायची आवश्यकता नाही, अगदी सोप्या पद्धतीने. हे पहा मी ताट देखील बनवलेलं आहे आपली भोगीची भाजीचा स्वाद घेण्यासाठी बाजरीच्या भाकरीसोबत. आहा हा, खूप छान बनवून तयार झालेली होती. नक्की घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, sonali simple recipe ला. Bye bye.